नमस्कार मंडळी. आज हिंदकेसरी 61 फाटा देशमुख पट्टा माळशिरस हिंदकेसरी मैदान पार पडत आहे. आजच्या 61 फाटा देशमुख पट्टा हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये प्रत्येक टॉप नंदीचा रती महारथी पेहरा आहे. त्यामधील जे टॉपचा आणि रती महारथी पेहरा म्हणजेच छत्रपती संभाजीनगर चिमण्याचा, तो म्हणजेच पेडगाव हिंदकेसरी आदतचा एक नंबरचा मानकरी हरण्या. हरण्या 41-42 आणि हिंदकेसरी चिमण्या आजच्या मैदानामध्ये यांचं समीकरण जुळून आलं. गटाला गाडी सुटली, गट क्रमांक 13मध्ये गाडी पळाली, गट सुट्टी गाडी पळाली. नक्की यांना निकाल का नाही दिला? गाडीवरती ड्रायव्हर होता शाकीर ड्रायव्हर. नक्की गट क्रमांक 13मध्ये नक्की काय झालं? हरण्याला आणि चिमण्याला नक्की निकाल का नाही दिला? सीमेसाठी नक्की पात्र का नाही झाले? सविस्तर आपण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर चला तर मंडळी, आजच्या माळशिरस 61 फाटा हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये गट क्रमांक 13मध्ये हरण्या आणि चिमण्याची गाडी पळाली. सुंदर अशी गाडी पळाली, पण कालांतराने गाडी सुट्टीलाच फॉल झाली. गाडी सुट्टीला ही चिमण्याच्या साईडच्या तासात पलटी झाली. डायरेक्ट गाडीने तास पलटी केलं. गाडीला तुफान म्हणजे टॉपचा स्पीड लागला, टॉपचा गॅस गाडीला लागला. गाडी नक्कीच गट पास जर करत होती 100% आजच्या मैदानामध्ये तुफान आणि चांगली कामगिरी आपल्याला हरण्या आणि चिमण्याची बघायला मिळाली असती, कारण की गाडीला स्पीड हा टॉपचा होता. आजच्या मैदानामध्ये टॉपचा रेकॉर्ड आपल्याला हरण्या आणि चिमण्याचा बघायला मिळाला असता, पण कालांतराने नशिबाने साथ दिली नाही. गाडी ही गटालाच फॉल झाली, गाडीने तास पलटी केलं. त्यामुळे आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 13मध्ये गाडी बाद झाली आणि गट क्रमांक 13मध्ये हरण्या आणि चिमण्यांचा पराभव झाला. तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये हरण्या आणि चिमण्या पुन्हा आपल्याला चांगली कामगिरी करताना दिसेल. एक मैदान पराभव झाला म्हणजेच पुढच्या मैदानामध्ये नक्कीच विजय असेल. तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.